नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे आणि आंब्यांचा सीझनसुद्धा सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आंबे येतात. तर आज मी ठरवलं की आज आमरस पुरीचा बेत करायचा. तर मस्त असा आंब्याचा रस आणि पुऱ्या तयार केलेल्या आहेत. आणि इथे मी हे जे आंबे बघत आहे तर हे आंबे आईकडच्या घरच्या झाडाचे आहेत आणि आईकडे भरपूर आंबे लागलेले होते ह्या झाडाला. तर मला हे आंबे बरेच मिळालेले आहेत आईकडनं आणि त्यासोबत तिने तणीस सुद्धा पाठवली होती, थोडे पिकत ठेवले होते मी टोपलीमध्ये. तर आंबे मस्त असे पिकलेले आहेत, बघू शकता, छान पिवळे आणि एकदम घरच्या झाडाचे असल्यामुळे एकदम फ्रेश असे हे आंबे आहेत. तर पुऱ्या करायच्या आहेत, तर पुऱ्या करण्यासाठी आधी मी कणिक भिजवून ठेवून देते, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटामध्ये छानपैकी मुरून राहील. तर त्यासाठी मी एका परातीमध्ये दोन मोठ्या वाट्या कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये एक चम्मच रवा घातला आहे, बारीक रवा आहे, चवीला थोडं मीठ आणि थोडं तेल घालून घेतलं आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याने ह्या कणकेचा गोळा भिजवून घ्यायचा आहे. मऊसर असा गोळा भिजवायचा आहे, कारण ह्यामध्ये मी रवा घातलेला आहे. रवा ह्यासाठी घातला की त्यामुळे पुऱ्या ज्या तयार करणार आहे मी त्या एकदम क्रिस्पी अशा तयार होतात, छान वाटतात, खुसखुशीत पुऱ्या तयार होतात. तर त्यामुळे रवा घातला आहे. तुम्हीसुद्धा घालून बघाल अशा प्रकारे. आणि मऊसर अशी मी कणिक भिजवून घेतली. त्यावर आता थोडा तेलाचा हात घेऊन छान थोडी चोळून घेत आहे आणि एका कापडाने झाकून ठेवून देते. दहा ते पंधरा मिनटं मुरू द्यायची आहे. तर रवा जो आहे तो छान फुलून जाईल आणि कणिक पण सॉफ्ट अशी छानपैकी मुरल्या जाईल. तर कणिक मुरत आहे तोपर्यंत मी इकडे आंब्याचा रस तयार करून घेते आहे. आणि हा आंब्यांचा रस मी अगदी पारंपरिक पद्धतीने तयार करणार आहे. म्हणजे लहानपणी माझी आजी किंवा आई ज्या पद्धतीने रस तयार करायच्या तर मी अगदी त्याच पद्धतीने हा रस तयार करणार आहे. तर थोडं एका वाटीमध्ये मी दूध घेतलं आहे, त्यामध्ये दहा बारा केशर काड्या घालून घेत आहे भिजत घालण्यासाठी. केशर घातल्यामुळे रसाला कलर आणि फ्लेवरसुद्धा छान येतो. केशर घालणं ऑ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नका घालू.
तर पारंपरिक पद्धतीने म्हणजे अशा प्रकारे आंबे मी हे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्याने आणि अशा प्रकारे माचवून घेणार आहे. माचवून केले म्हणजे एकदम जो गर आहे तो सॉफ्ट असा होतो आंब्यामधला. तर अशा प्रकारे मी माचवून घेत आहे हे आंबे. तर सर्व आंबे जे आहेत ते छान माचवल्या गेलेले आहेत. त्यानंतर त्या आंब्यातनं अशा गुठळ्या काढून घ्यायच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. कारण मी जे लहानपणापासून बघत आहे की म्हणजे अशाच प्रकारे ह्या रस करायच्या, कारण त्यावेळेस काय होतं की मिक्सर नव्हता आणि जो रस आहे तो ह्या पद्धतीने केला जायचा आणि रस तयार केल्यानंतर मग तो डाळ घोळणीने छानपैकी घोळला जायचा, तर तो एकदम स्मूथ असा रस तयार व्हायचा. आणि जर अशा प्रकारे रस केला ना की ह्याचा रंग जो आहे ना तो एकदम कायम राहतो, कलर बदलत नाही ह्या रसाचा. आणि मिक्सरमधनं फिरवल्यानंतर काय होते की त्याचा कलर जो आहे तो थोडा लाईट येतो, जो आंब्याचा ओरिजिनल कलर असतो ना तो राहत नाही. त्यामुळे मी अगदी नॅचरल पद्धतीने नॅचरल आंब्याचा रसाचा कलर मला पाहिजे आहे, तर मी त्या पद्धतीनेच आम म्हणजे रस तयार करत आहे आज. तर सर्व घुया ज्या आहेत त्या काढून घेतल्या आणि त्यानंतर घुयांमध्ये जो रस लागलेला असतो तर तो अशा प्रकारे मी चम्मचनी पूर्ण काढून घेतला. आता ह्या आंब्यांच्या सालींना आणि घुयांनासुद्धा भरपूर रस लागलेला आहे, तर त्यामध्ये मी थोडं मीठ घालून घेतलं आहे आणि पाणी घालून ते स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यामधला जो रस आहे तो निघून जाईल. आणि अशा प्रकारे कोण कोण रस करते तर मला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगाल. म्हणजे आजकाल तर कसं आहे की बरेच जण मिक्सरमधनंच फिरवून घेतात, एकदम फास्ट होते आणि लवकर होऊन जाते म्हणून. पण अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघाल तर हा रससुद्धा अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतो. एकदम सॉफ्ट, स्मूथ आणि छान सरसरीत असा रस तयार होतो हा.
तर मी सर्व ज्या आंब्याच्या साली आणि घुया होत्या त्या सगळ्या धुवून घेतल्या आहेत आणि सगळं एका गंजामध्ये मी पूर्ण काढून घेतलं आणि त्यामध्ये आता मी चवीनुसार साखर घालून घेत आहे. मला थोडा गोड रस आवडतो, त्यामुळे मी थोडी साखर जरा जास्त घातली आहे. तसे आंबे गोडच असतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. आणि थोडं मीठ घातलेलं आहे, कारण मी ऑलरेडी साली धुण्यासाठी मीठ घातलं होतं त्यामध्ये, तर त्या अंदाजानेच तुम्ही पुन्हा मीठ घाला. आणि अशा प्रकारे ह्या डाळ घोळणीने रस छान घुसळून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनटं हा रस मस्त असा घुसळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम सरसरीत असा हा रस तयार होतो. आणि ह्या रसाची चव जी आहे ना ती खरंच खूप छान वाटते. तुम्ही खरंच ह्या प्रकारे करून बघा रस, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर अगदी मी छान पाच ते सात मिनटं घुसळून घेतला आहे. पाहू शकता मस्त असा हा रस तयार झालेला आहे, एकदम सरसरीत असा रस तयार झालेला आहे. आता त्यामध्ये हे भिजवलेल्या केशर काड्या ज्या आहेत तर त्या घालून घेत आहे. आणि मी थोडे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले होते, त्यामध्ये आहे काजू, बदाम आणि पिस्ता. ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर घाला किंवा नका घालू, पण घातले तर थोडी चव आणखीन म्हणजे रसाची एनहान्स होते, थोडी चव जी आहे ती. तर मस्त असा हा रस तयार झालेला आहे. आता मी त्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत इकडे पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कणिक पण छानपैकी मुरल्या गेली आहे आणि त्यानंतर मस्त अशी चोळून घ्यायची, एकदम सॉफ्ट करून घ्यायची कणिक, थोडं तेलाचा हात लावून. आणि छोटे छोट्या गोळ्या तयार करून मी एक एक puri लाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर ज वेळ नसेल तर तुम्ही एक मोठी पोळी लाटून त्याच्या एखाद्या झाकणाने किंवा एखाद्या गोल प्लेटने पण पुऱ्या कट करून तुम्ही तशाही पुऱ्या तयार करू शकता. पण मी इथे एक एक puri तयार करून घेत आहे आणि ह्या कापडावर ठेवून देणार आहे. अशा पाच ते सहा पुऱ्या मी एका वेळेस तयार करून घेत आहे पहिले. आणि एका बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे.
रवा घातल्यामुळे ह्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या एकदम क्रिस्पी खुसखुशीत अशा तयार होतात आणि छान फुलतातसुद्धा. आता माझ्या पाच ते सहा पुऱ्या लाटून झाल्या आहेत, तर मी तेवढ्या पुऱ्या तळून घेते. मस्त अशी टम्म फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि खरंच खूप छान झाली होती ही puri जी आहे ती, एकदम क्रिस्पी अशी ही puri तयार झालेली होती. तर उन्हाळ्यामध्ये कुणी पाहुणे आले तर अशा प्रकारचा पाहुणचार नक्कीच त्यांना आवडेल. आणि मी जेवढ्या पुऱ्या केल्या त्या एकूण एक पुऱ्या छान फुगलेल्या होत्या मस्त अशा. तर आजचा हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर मग वेळ न घालवता आत्ताच आजच अशा प्रकारचा बेत करा तुम्ही पण, आंब्याचा रस आणि पुरीचा. आणि आंब्याचा रस आणि पुऱ्या असल्या तर दुसरं काहीही लागत नाही, इतकं छान असं जेवण आपलं होते, एकदम मन भरून जाते, मन प्रसन्न होऊन जाते असं जेवण झाल्यानंतर. तर तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारचा आंब्याचा रस आणि पुरीचा बेत. तर आजचा पारंपरिक पद्धतीने तयार केलेला आंब्याचा रस आणि खुसखुशीत पुऱ्या ह्या रेसिपी ज्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या आहेत तर कमेंट करा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा खमंग खुसखुशीत आणि गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.